तर मराठी भाषा दिनानिमित्त आज मुलुंडमध्ये मराठमोळं मुलुंड या संस्थेतर्फे मुलुंडमधले फेरीवाले तसंच दुकानदारांना मराठी भाषेत आपला व्यवहार करण्याची विनंती करण्यात आली. यावेळी नागरिकांनी अमराठी फेरीवाल्यांना मराठीत व्यवहार करा अशा आशयाचे फलक देऊन त्यांना मराठीत बोलण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांना भारतरत्न तर सुलोचना दिदी यांना दादासाहेब फाळके पुरस्कार मिळावा यासाठी स्वाक्षरी मोहीमही राबवण्यात आली.
इथे जे अमराठी भाषिक आहेत आणि त्यांचं मराठीमध्ये संभाषण व्हावं आणि म्हणूनच आम्ही या अमराठी भाषिकांना, व्यापाऱ्यांना, फेरीवाल्यांना असे फलक दिले आहेत की ज्याच्यावर लिहिलेलं आहे की मी अमराठी असलो आणि मला मराठी बोलता येत नसलं तरी मला मराठी समजतं, कृपया माझ्याशी मराठीतच बोला, असं एक आम्ही त्यांना फलक दिलेला आहे, जेणेकरून सर्वांनी त्यांच्याबरोबर मराठीतून संवाद साधावा.
मुंबईमध्ये मराठी भाषा ही बोललीच जात नाही, म्हणून आम्ही शाळेमध्ये हा उपक्रम राबवून शाळेचे विद्यार्थी आणि शाळेमध्ये पण आता मराठी शाळा या याच्यामध्ये कमी प्रमाणात विद्यार्थी मराठी बोलायला, मराठी शिकायला येतात आहे. तर असं मी त्यांना असं समजून सांगत होतो की आम्ही सगळं मराठी मूळ संस्थेचे की मराठी भाषा ही आहे, ही मराठी भाषा आपली जपायला पाहिजे, त्यासाठीच हा आम्ही उपक्रम आज मराठी भाषा दिन प्रचार फेरी आम्ही त्यासाठी काढलेली आहे.